ABP माझावर तुम्ही पाहत आहात माझा मदतीचा हात. शाळेत जायची इच्छा नसताना देखील तो शाळेत गेला, तिथे रमला, अभ्यासही केला आणि दहावीच्या परीक्षेत त्याने 80% मिळवले. योगेश पवारच्या संघर्षाची आणि जिद्दीची कहाणी पाहूयात माझाचा या विशेष रिपोर्टमधून.
योगेश पवार सतत भटकंती, शिकार आणि दारू यात गढून गेलेला, पण त्याने प्रश्नचिन्ह या शाळेत प्रवेश घेतला आणि त्याच्या आयुष्यालाच कलाटणी मिळाली.
सर्वात आधी शिकारला जायचं वडिलांसोबत किंवा असंच समजा माझे वडील सर्वात पहिले म्हणजे असे व्यसनात होते आणि त्यांच्यासोबतच मी सुद्धा व्यसन करत होतो.
याआधी सतत फिरतीवर असल्यामुळे योगेश कधीही शाळेची पायरी चढलाच नव्हता. त्यामुळे यंदाच्या दहावीच्या परीक्षेत त्याला 80% गुण मिळालेले बघून सगळ्यांनाच आता त्याचा अभिमान वाटतोय.
योगेश जेव्हा 10व्या वर्गामध्ये होता तेव्हा मी त्याला अभ्यासाविषयी मार्गदर्शन दिलं, अभ्यास कसा करायचा. त्याला एवढं ज्ञान नव्हतं आधी की अभ्यास कसा करायचा, काय करायचं, कारण सराउंडिंगच त्या पद्धतीचं नव्हतं. अभ्यासात खूप छान होता तो. अभ्यासात म्हणजे त्याची बुद्धीच एवढी स्ट्रॉंग आहे, आपण जे शिकवलं त्याने जर समजा वाचले नाही एखाद वेळेस तरी लगेच दुसऱ्या दिवशी सांगत होता.
घरची हालाखीची परिस्थिती, डोक्यावर ना छत ना पैशांची पुंजी, घरातलं वातावरण व्यसनानं कलुषित झालेलं आणि अशा परिस्थितीत प्रश्नचिन्ह शाळेनं आधार दिला.
मतीन सरांनी त्यांना बोलावले की बाबा तू शिकारीला का फिरतो, तर मतीन सरांनी त्यांना आणून घेतलं. मग मतीन सरांनी म्हटलं की तू दारू पितोस, तुला दारू पण देणार, मटण पण देणार, असं करून त्यांना आणून घेतलं. मी सुद्धा दारू प्यायचा, माझ्यासोबत तोही दारू प्यायचा.
योगेशच्या आयुष्यातल्या बदलांची मालिकाच इतकी मोठी आहे की त्यामुळेच त्याच्यात झालेले बदल ठळकपणे दिसू लागलेत.
आज मला 11वी 12वी प्लेन करायचे आहे, त्यानंतर BA करून आर्ट घेऊन BA करायचं आहे, नंतर MPSC UPSCच्या परीक्षा देऊन कलेक्टर व्हायचं आहे.
शिक्षण पद्धतीतून गळती लागलेला योगेश आत्ता कुठे शिक्षणाच्या मूळ प्रवाहात येऊ पाहतोय. त्यामुळे जर आपण मदतीचा हात पुढे केला तर निश्चित योगेशच्या आयुष्याची उद्दिष्ट लवकरच पूर्ण होऊ शकतील. शशांक चौरे, ABP Majha, Amravati.
तर योगेश आयुष्यात पुढे काहीतरी करू पाहतोय आणि त्याला गरज आहे ती तुमच्या आमच्या मदतीची. योगेशला मदत करण्यासाठी नेमकं काय करायचंय जाणून घेऊयात. आपल्याला जर यांना मदत करायची असेल तर दोन संपर्क क्रमांक आहेत. एक आहे नितीन भालेराव, त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9890934803, 9890934803. आशिष काटकर यांचा फोन नंबर आहे 9930233171, 9930233171. आणि खालच्या पत्त्यावरती ABP माझाचा हा पत्ता आहे ज्यावरती तुम्ही चेक पाठवू शकाल. ABP news network, 301 Boston house, Suren road, Andheri पूर्व, मुंबई 400093. त्यामुळे मदतीचा हात तुम्ही देखील देऊ करू शकाल.